पाकिस्तानची बोली तुम्ही बोलताय, तुम्हाला काय निशाने पाकिस्तान किताब मिळवायचंय? निशाने पाकिस्तान, पाकिस्तानची बोली बोलताय देशात राहून, आणि तुमच्या वक्तव्याचा वापर करून पाकिस्तान देशाची बदनामी जगभरात करतेय. मग ते राहुल गांधी असतील नाही तर आणखी कोणी असतील, बाळासाहेब असते ना तर तुमचा कोर्ट मार्शलच केला असता आणि तुम्हाला तुमची जागा दाखवली असती. इथं मी सांगतो आपल्याला, इथं जे वक्तव्य करतात ते पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे लोक दाखवतात, जगाला दाखवतात की हे बघा तुमच्या देशातलेच लोक काय म्हणतात. हे म्हणतात पाकिस्तान में राहुल गांधी क्यों व्हायरल है. पाकिस्तानमध्ये त्याची एवढी मोठी लोकप्रियता झालेली आहे. आणि त्याचबरोबर दुसरं एक त्याच्यामध्ये आहे की हा एक आहे, काय म्हणाले, How did Rahul Gandhi become a hero in Pakistani media. अरे तुम्ही पाकिस्तानमध्ये हिरो झाले इथे भारताच्या विरुद्ध बोलून. तुम्ही पाकिस्तानमध्ये जर हिरो झाला असाल तर पाकिस्तानमध्ये तुम्ही हिरो आणि भारतामध्ये झिरो. ही भारतातली जनता तुम्हाला केल्याशिवाय राहणार नाही.